नांदेड लातूर राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट सोनखेड गावाजवळ आज सायंकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान एक भीषण अपघात घडला. लोखंडी पाईपाने भरलेला मालवाहू ट्रक चक्क रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या डिवायडरवर चढला आणि यामध्ये ड्रायव्हरने उडी मारून आपला जीव बचावला. मात्र क्लीनर केबिनमध्ये अडकला. असं म्हणतात की देवतारी त्याला कोण मारी, या म्हणीप्रमाणे क्लीनरला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटांच्या मोठ्या शर्यतीच्या प्रयत्नाने स्थानिक युवकांच्या व पोलीस प्रशासनाच्या मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात आले. परंतु गाडीची अवस्था बघता असं कुणालाही वाट वाटलं नसेल की यामध्ये क्लीनर बचावला असेल, पण नियतीच्या मनामध्ये वेगळं होतं आणि क्लीनर मृत्यूच्या दारामध्ये जाता जाता वाचला. ड्रायव्हर व क्लीनरला दोघालाही अँब्युलन्सच्या मदतीने हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून दोघेही बचावलेले आहेत. सदरील घटनेचा पुढील तपास सोनखेड पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे. नमस्कार, नंदीग्राम न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सगळ्यात महत्त्वाची आणि एक मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. नांदेड लातूर महामार्गावरती एक मोठा भीषण अपघात झालेला आहे. परंतु असं म्हणतात देवतारी त्याला कोण मारी. एक ड्रायव्हर आणि किन्नर हा त्या गाडीमध्ये, आयसर गाडीमध्ये अडकलेला होता आणि त्या किन्नरला इथल्या स्थानिक नागरिकांनी मोठ्या परिश्रमाने त्या ठिकाणी काढलेला आहे. गाडीची अवस्था आपण बघू शकता, अत्यंत भयानक, म्हणजे असा कोणी विचार करू शकत नाही की या ॲक्सिडेंटमध्ये सदरील जो क्लीनर आहे तो वाचला असेल. याचेच आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी आहेत ज्यांनी त्या क्लीनरला बाहेर काढलं मेहनत घेऊन. आपल्यासोबत स्थानिक अझीम पटेल आहेत. नेमका हा अपघात कसा झाला आणि काय स्वरूप होतं?
ते मी पाठीमागून येत होतो, अर्जंटमध्ये तिथं दिसली गाडी की आदळलेली. मग पाईप वगैरे ते सगळे प- आयचरच्या पुढं आले होते. त्यांना त्या भिंतीला ह्याला काय डिवायडरला जोरात धडक दिल्यामुळं ड्रायव्हर अगोदरच उडी मारून बाहेर पडला आणि जो किन्नर होता तो शिटाईच्या आडवामध्ये हे पडला होता आडवा.
डिवायडर.
तर त्याच्यामध्ये जर स्थानिक लोक आम्ही जाऊ लागलो, त्यामुळे अर्जंट थांबून तिथं पाईप वगैरे काढले आणि जे सी बीला बोलून फास्ट पाईप ढकलल्यानंतर त्याला अं, ते सीट वगैरे फाडून करून त्याला जिवंत काढण्यात यश आलं सर्व लोकांनी साथ दिल्यामुळे.
अच्छा, एकंदरीत त्या एकंदरीत त्या जो आयचर आहे, मालवाहू गाडी दिसत आहे, त्याच्यामध्ये एकंदरीत किती लोक होते?
दोन लोक होते त्याच्यामध्ये, ड्रायव्हर आणि किन्नर.
अच्छा, ड्रायव्हर आणि क्लीनर. बरं, ड्रायव्हर सुरुवातीला जो अपघात झाला, ड्रायव्हरने ड्रायव्हर कसा बचावला, तो कशा पद्धतीने बाहेर आला?
ड्रायव्हरने पहिलेच उडी मारली तसं झाल्या झाल्या पलीकडून, आणि किन्नर जो होता तो आडवा पडला मध्ये.
अच्छा,
आडवा पडल्यानंतर आता जा स्थानिक आता आम्ही जाणार होतो, तिथे थांबून बघितलं. बघितल्यानंतर आम्ही सर्वजण मिळून अगोदर पाईप थोडेफार हटवले, मग नंतर जेसीबी बोलून पाईप ढकलले. मग त्या जेसीबीच्या सहाय्याने ते थोडंसं वर करून मग अं, ते सीट वगैरे काढून त्याला काढण्यामध्ये यश मिळालं आम्हाला
अंदाजे किती वाजताच्या अंदाजाची घटना आहे, किती वेळ झाला असेल याला अपघाताला?
एक वीस मिनिटं अगोदर.
ते अजिम पटेल की ज्यांनी प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी जाऊन तो जो घटनाक्रम होता तो त्यांनी हाताळलेला आहे. स्वतः आपल्या जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी ते घटनास्थळी गेले आणि त्या क्लीनरला त्यांनी वाचवलेला आहे आणि आता तो क्लीनर त्या ठिकाणी ड्रायव्हर आणि क्लीनर वाचलेला आहे. स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी वेळेवरती पोहोचलेला आहे. सर्वच यंत्रणा त्या ठिकाणी लागलेली आहे. पण पुन्हा एकदा मित्र हो, देव तारी त्याला कोण मारी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कॅमेरा पर्सन प्रशांत टपकेसह मी अमोल खिलारे, ब्युरो रिपोर्ट, सोनखेड, नांदेड.